महाराष्ट्रात अद्यापही हवा तसा पाऊस पडताना दिसत नाहीये. विदर्भ, खानदेशातील काही भागांमध्ये गेल्या दोन दिवसात सलग दीड ते दोन तास पाऊस पडला आहे. पण तरीही राज्यात हवा तसा पाऊस पडताना दिसत नाहीये. यामागील नेमकं कारण काय? हवामान विभागाचे शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी सोशल मीडिया आणि विविध मुलाखतींमध्ये दिलेल्या माहितीनुसार पाऊस राज्यात लवकरच स्थायिक होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आणि मध्य भारतात पाऊस येण्यासाठी दोन महत्त्वाच्या शाखा आहेत. एक म्हणजे अरबी समुद्र आणि दुसरी शाखा म्हणजे बंगालचे उपसागर. या दोन्ही भागांमध्ये समुद्रात पोषक वातावरण निर्माण होत आणि हे वारे बाष्पीभवन झालेले ढग आपल्यासोबत महाराष्ट्र, मध्य भारत आणि इतर राज्यांमध्ये घेऊन येतात. त्यानंतर चांगला पाऊस पडतो. पण सध्या बंगालच्या उपसागरात पावसाला पोषक अशा तितक्या हालचाली होताना दिसत नाहीयेत. असं असलं तरी आता अरबी समुद्रात हालचाली वाढल्या आहेत. त्यामुळे आजपासून तेवीस जून पर्यंत महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचीही शक्यता आहे.